नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
याआधीच एक गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड आपल्या नावावर करून घेणारा डोंबिवलीचा धावपटू, ज्याच्या नावावर पायात कुठलेही बूट चप्पल न घालता बेअरफीट सलग तेवीस दिवस अर्ध मॅरेथॉनचे अंतर धावणार विशाख कृष्णमूर्ती हा ध्येयवेडा तरुण आपल्या अपार मेहनतीवर नवे नवे विश्व विक्रमांना गवसणी घालण्याचा प्रयत्न करत आहे. सध्या तो सलग तीनशे पस्तीस दिवस एकवीस पॉईंट एक किलोमीटर हे अर्ध मॅरेथॉन अंतर धावण्याचा विश्वविक्रम मोडण्याच्या तयारीला लागला आहे. धावपटू विशाख हा सर्वसामान्य कुटुंबातून असून त्याच्या लहानपणीच वडिलांचे छत्र हरपले असून स्वतःच्या कर्तृत्वावर आणि मेहनतीवर तो एवढी मोठी झेप घेत आहे. पण बोलतात ना, नुसत्या ध्येयाने पछाडून किंवा नुसत्या शारीरिक मेहनतीने काही होणार नाही. शरीराला एवढ्या रोजच्या मेहनतीमुळे प्रचंड ऊर्जा खर्च करावी लागते आणि ती परत मिळवण्यासाठी तसे रोजच्या रोज सकस अन्न, न्यूट्रिट डाएट सुद्धा लागते. पायात तसे बूट, गिनीज विश्वविक्रम सहभागी होण्यासाठी त्याची नोंदणी फी व त्याला अनुसरून तशी साधनसुविधा बाळगावी लागते आणि ते घेण्यासाठी रोजचा पैसा. गेले एकशे सत्तावन्न दिवस काही तुटपुंच्या मदतीवर त्याने कसेबसे प्रयत्न टिकवून ठेवले होते, पण यापुढे ते करणे अशक्य वाटत होते आणि कदाचित त्यामुळे हा रेकॉर्ड मध्येच थांबावा असा का प्रश्न निर्माण झाला. आणि ही बाब एका दुसऱ्या धावपटूकडून शिवसेनेचे शहर प्रमुख राजेश मोरे यांच्या कानावर पडली. तेव्हा राजेश मोरे यांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या आदेशाने त्याला ताबडतोब मदतीची तयारी दर्शवली. विशाखमुळे आपल्या डोंबिवली शहराचे आणि देशाचे नाव मोठे होणार असले तर ते आमचे कर्तव्य या भावनेतून शिवसेना शहर प्रमुख राजेश मोरे पुढे आले आणि त्यांनी सहकार्य करण्याचे ठरविले. विशाख याला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनातून तब्बल एक लाखाची मदत राजेश मोरे यांनी आज सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी डोंबिवलीच्या हबप संत सावळाराम क्रीडा संकुल येथे, जिथे विशाख रोज हा विक्रम मोडण्यासाठी धावतो, तिथे येऊन सर्व क्रीडाप्रेमी डोंबिवलीकरांच्या साक्षीने सुपूर्त केली. विशाख कृष्णमूर्ती हा आपल्या डोंबिवलीचा अभिमान असून चीनला मागे टाकून तो आपल्या देशाचे नाव उज्ज्वल करणार आहे. त्यामुळे आपला प्रोत्साहन देणे हे आपले सर्वांचं कर्तव्य असून त्या भावनेतून यापुढे जी काही मदत लागेल ती आम्ही शिवसेना पक्ष म्हणून देण्याचे आश्वासन करतो आणि या प्रसंगी विशाखला भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. विशाखच्या विश्व विक्रमाला गवसणी घालायला अठ्ठ्याहत्तर दिवस बाकी असताना व आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून अठ्ठ्याहत्तरवे वर्ष झाले या योग जरूर सहकार्य केले. या प्रसंगी शिवसेना उपजिल्हा प्रमुख राजेश कदम, शिवसेना निरीक्षक तथा समन्वयक संतोष चव्हाण, दिनेश शिवलकर, शैलेश चव्हाण या पदाधिकाऱ्यांसह डोंबिवली रनर्स क्लब चे सभासद लक्ष्मण गुंडूक, मुकुंद कुलते व इतर धावपटू सभासद, न्यू फोर्स अकॅडमीचे शेख सर व सर्व विद्यार्थी धावपटू डॉक्टर शोभा पाटील, अनुज अथर्व पाथाडे हे क्रीडाप्रेमी उपस्थित होते. सर्व क्रीडापटूंकडून शिवसेनेच्या खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे व शहर प्रमुख राजेश मोरे यांचे धन्यवाद मानले जात आहे. The
आपल्या डोंबिवलीमधील एक होतकरू मुलगा विशाख कृष्णमूर्ती हा डोंबिवलीचं नाव भूषण करण्यासाठी, देशाचं नाव भूषण करण्यासाठी तो दोनशे पस्तीस किलोमीटरचा जो पस्तीस दिवसाचा जो धावण्याचा विक्रम आहे तो चायनाच्या नावाने, आणि मग तो आपण कुठेतरी मोडीत काढला पाहिजे आणि त्याच्यासाठी आपला डोंबिवलीचा होतकरू मुलगा विशाख कृष्णमूर्ती हा दोनशे पस्तीसच्याही पुढे धावण्याचा प्रयत्न करणार आहे.
पस्तीस दिवस.
तर दोनशे पस्तीस नसून तर त्याची स्वतःची इच्छा आहे की सातशे दिवस मी हा धावण्याचा रेकॉर्ड करावा आणि वर्ल्ड रेकॉर्ड होऊन भारताचं नाव नावलौकिक व्हावं, त्याच्यासाठी ते प्रयत्न करत आहेत. आपलंही कुठेतरी त्याला हातभार लागावा या उद्देशाने या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार सन्माननीय श्रीकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून त्याला एक भव्य भरीव अशी आर्थिक मदत केलेली आहे. मी या खासदार साहेबांचं, आपल्या खासदार लाडक्या खासदार साहेबांचं आणि संपूर्ण संपूर्ण डोंबिवलीकरांचं मनापासून आभार मानतो आणि त्या होतकरू मुलाला जेवढी जेवढी मदत करता येईल नागरिकांना, नागरिक असतील, आपले पदाधिकारी असतील, त्यांनी करावी. कारण हे करत असताना त्याच्या मागे आर्थिक पाठबळ असावं लागतं आणि आर्थिक पाठबळ असल्यानंतर आपले होतकरू मुलं पुढे पुढे जात असतात आणि भारताचं नाव लौकिक करत असतात. माझं डोंबिवली शहराच्या वतीने आणि कल्याण ग्रामीणच्या वतीने तुम्हाला कृष्णमूर्ती तुम्हाला भरीव अशी शुभेच्छा देतो. तुम्ही पुढे व्हा, असेच प्रयत्न करा. तुम्हाला जे जे सहकार्य लागेल आमचा संपूर्ण शिवसेना परिवार तुमच्या पाठीशी असेल असं तुला आशा देतो तुला आणि शुभेच्छा देतो.
Bureau report, Discovery T V News.
तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस, तोपर्यंत धन्यवाद.